नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी एन एम सेकंड इयरच्या Child health nursing जो क्वेश्चन पेपर आहे त्याच्यामध्ये चाइल्ड चाइल्ड नेफ्रॉटिक सिंड्रोम याविषयी जर पाच मार्काला टीप आली किंवा चाइल्ड नेफ्रॉटिक सिंड्रोम बद्दल जर माहिती हवी असेल तर त्याच्या रिलेटेड सगळे क्वेश्चन, त्याचे आन्सर, त्याची परिचर्या कशी करायची आहे, त्याची कारणे, चिन्हे, लक्षणे हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नेफ्रॉटिक सिंड्रोमची व्याख्या, डेफिनेशन बघणार आहोत. तर संपूर्ण अंगावरील सूज, लघवीतून अतिप्रमाणात अल्ब्युमिन जाणे, त्यामुळे रक्तातील प्रोटीनचे प्रमाण कमी होणे आणि वाढलेला रक्तदाब या अवस्थेला नेफ्रॉटिक सिंड्रोम असे म्हणतात. संपूर्ण अंगावरील सूज, लघवीतून अतिप्रमाणात अल्ब्युमिन जाणे, त्यामुळे रक्तातील प्रोटीनचे प्रमाण कमी होणे आणि वाढलेला रक्तदाब या अवस्थेला नेफ्रॉटिक सिंड्रोम असे म्हणतात. ही अवस्था लहान मुलांमध्ये जास्त प्रमाणात आढळून येते अशी व्याख्या आहे संपूर्ण अंगावरील सूज. ठीक आहे, हे लहान मुलांचं म्हणजे चाइल्ड चाइल्ड नेफ्रॉटिक सिंड्रोम आपण बघणार आहोत. हे आपण चाइल्ड नेफ्रॉटिक सिंड्रोम तुम्ही असं लिहू शकता, चाइल्ड नेफ्रॉटिक सिंड्रोम. आता याची कारणे कोणती आहेत? तर निश्चित कारण जरी माहीत नसले तरी मूत्रपिंडातील ग्लोमेरुलाचे आजार, याचे निश्चित कारण माहीत नसले तरी मूत्रपिंडातील ग्लोमेरुलाचे आजार, इतर आजारांमुळे दुय्यम स्वरूपाची कारणे, जंतुदोष उदाहरण malaria, hepatitis B, streptococcal infection, गोवर इत्यादी. त्याच्यानंतर आहे सुवर्णक्षार, पारा, पेनिसि म्हणजे पेनिसिलामाइनचा डोस. त्याच्यानंतर आवाळू, कर्करोगाचे आवाळू, ल्युकेमिया. त्याच्यानंतर सिस्टमॅटिक रोग, उदाहरणार्थ डायबिटीस, मेलायटिस, सिफिलिस, पॉलिऑर्टेरायटिस आणि नोडोसा. त्याच्यानंतर आहे चिन्हे, लक्षणे नेफ्रॉटिक सिंड्रोमची लहान मुलांमध्ये काय असू शकतात ते आपण थोडक्यात बघणार आहोत. जर विचारलं दोन मार्काला डेफिनेशन, तीन मार्काला किंवा दोन मार्काला कारणे विचारली किंवा पंधरा मार्काला जर हा प्रश्न आला ह्याच्याशी रिलेटेड, शक्यतो विचारत नाही, पाच मार्काला टीप विचारतात, पण इन केस आला तर तुम्हाला कसं लिहायला पाहिजे ते मी सांगितलं. याची चिन्हे लक्षणं काय आहेत? तर लहान मुलामध्ये अधिक प्रमाणात आढळतो हा आजार. त्याची चिन्हे लक्षणे पहिली सूज आहे, ओडेमा म्हणजे पायावर सूज असते, चेहऱ्यावर जास्त सूज असते, तसं पोटावर असते, एकूण संपूर्ण अंगावर सूज असते. सूज अतिप्रमाणात वाढल्यामुळे वजनही प्रमाणावर वाढते, इतके असते की त्यामुळे जितके आहे त्याचं दुप्पट वजन भरते. सुजेमुळे हायड्रोथोरॅक्स होतो, त्यामुळे मुलाला श्वसनाला त्रास होऊन धाप लागते. वजन वाढते, अंगावर सूज असते, इतकी असते की बाळाला श्वसनाला त्रास होऊ शकतो. त्याच्यानंतर भूक मंदावते, लहान मुलां लहान बालक असतात त्याला मालन्यूट्रिशन होते, आतड्यांच्या भिंतींना सूज आल्यामुळे उलटा जुलाब होतात, लघवीतून प्रोटीन्स बाहेर पडल्यामुळे मुलाला थकवा येतो, मूल गळून जाते. प्रतिकारशक्ती कमी झा झाल्यामुळे कोणत्याही प्रकारचा जंतुदोष लवकर होतो, रक्तदाब वाढलेला असतो. लघवीमधून प्रोटीन्स बाहेर पडल्यामुळे काय होतं, मुलाला थकवा येतो, मूल गळून जातो, प्रतिकारशक्ती कमी होते. त्याच्यानंतर नेफ्रॉटिक सिंड्रोमच्या तपासण्या कोणत्या? तर लघवी ऑलिग्युरिया असतो, अल्ब्युमिन खूप प्रमाणात असते, कास्ट आढळतात. त्याच्यानंतर रक्त प्रोटीन्स कमी झालेले असतात, त्यामुळे हायप्रो प्रोटीन अनिमिया दिसतो, ई एस आर असतो. त्याच्यानंतर रिनल बायोप्सीमधून आजाराची माहिती मिळते.
ह्याच्यावरती औषध उपचार काय, तर कॉर्टिकोस्टेरॉइड प्रेडनिसोलनची टॅबलेट स्टिरॉइडची ती साठ मिलीग्राम दर दिवशी याप्रमाणे सूज कमी होईपर्यंत व लघवीमधून ॲल्ब्युमिन जाणे बंद होईपर्यंत देतात. नंतर डोस कमी करून म्हणजे औषध उपचार आपण काय करणार ते आहे हे, तर कमी करून नंतर बंद करतात. स्टिरॉइडचे औषधं देतात, नंतर कमी डोस कमी करून नंतर हळूहळू स्टिरॉइडच्या मेडिसिनचा डोस कमी कमी करत मग बंद करायचा असतो, तसं कमी करत. ज्यावेळेस स्टिरॉइडचा उपयोग होत नाही त्यावेळेस सायकोफॉस्माइड जो फॉस फॉस्फामाइड जे औषध आहे ते द्यावे लागते. म्हणजे जे स्टिरॉइडचा वापर नाही झाला तर हे औषध द्यावे लागते, सायकोफॉस्फामाइड हे औषध द्यावे लागते. त्याच्यानंतर अस्थिमज्जावर ज्या औषधांचा विषारी परिणाम होतो म्हणून हे औषध काळजीपूर्वक डॉक्टरांच्या सल्ला म्हणजे फॉस्फोफॉस्माइडचा जो औषध आहे त्याचा अस्थिमज्जावर बोन मॅरोवरती इफेक्ट होतो, त्याचे वाईट दुष्परिणाम दिसतात, त्याच्यामुळे विषारी परिणाम दिसतात, त्यामुळे ते डॉक्टरांच्या अंडर औषध द्यावं लागतं. त्याच्यानंतर डाययुरेटिक्स फुसेमाइड जे द्यावे लागते हे देत असताना काळजी घ्यावी लागते. हातपाय गार पडणे की उठल्यानंतर अथवा उभे राहिल्यानंतर डायस्टॉलिक रक्तदाब एकदम कमी होतो, या गोष्टीमध्ये आपलं लक्ष द्या. जेव्हा आपण फुसेमाइड रिलेटेड जे औषधं देतो तर ते दिल्यानंतर पेशंट उठल्यानंतर एकदम डायस्टॉलिक रक्तदाब कमी होऊ शकतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे. त्याच्यानंतर परिचर्या काय करायची आहे, तर आहार सुरुवातीला रक्तातील प्रोटीनचे प्रमाण कमी झालेले असते आणि रक्तातील युरियाचे प्रमाण वाढलेले नसते, अशावेळी आहारातील प्रोटीनचे प्रमाण वाढवावे. आहारातून मीठ एकदम वर्ज्य करायचं आहे. मूत्राचे प्रमाण वाढवणारी पेय द्यावीत, उदाहरण बार्ली वॉटर. म्हणजे आपण नर्सिंग स्पेशल नर्सिंग केअर काय करायचे ते आपण बघूया. तर पहिलं आहे विश्रांती घ्यायची. संपूर्ण रुग्णास ताप असतो, स्वाभाविकरित्या स्वाभाविकतेला येईपर्यंत लघवीतून रक्त कास्ट अल्ब्युमिन जाणे बंद होईपर्यंत बिछानात झोपून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दैनंदिन परिचर्या सगळी, बाळाला ताप असतो, त्याच्यानंतर लघवीतून रक्त कास्ट अल्ब्युमिन जात असतात, तर आपली त्याची दैनंदिन परिचर्या जी असते डेली रुटीन ती आपण बेडमध्ये करायचं. तर पहिलं बिछाना बेड बेड मेकिंगचं किंवा बेड रिलेटेड बिछाना रुन त्याला बाळाला कुठला बिछाना हवा आहे तर रिनल बेड द्यायचा असतो. हा बिछाना ब्लँकेट्स वापरून केलेला असतो. त्याच्याशिवाय पाण्याच्या पिशव्या, गरम पाण्याच्या पिशव्या ठेवायच्या. शिवाय रुग्णाला भरपूर म्हणजे घाम येईल असं बघायचं आहे, गरम कपडे घालायचे. त्याच्यामुळे काय होतं, जर आपण कपडे घातले तर स्वेटिंग म्हणजे घाम येतो आणि मग स्वेटिंग आल्यामुळे काय होतं, मग मूत्रपिंडांना जे किडनीज असतात त्यांना आराम मिळतो. त्वचेकडून करून घेतले जाते, मग म्हणजे उत्सर्जनाचं कार्य काय होतं, त्वचेकडून करून घेतलं जातं. मूत्रपिंडांचे किडनीज असतात त्यांना विश्रांती मिळते. रुग्णाची खोली स्वच्छ व मोकळ्या हवेची असावी, परंतु वाऱ्याचा झोत अंगावर येणार नाही याची खबरदारी घ्यायची. त्याच्यानंतर आहे आहार. मूत्रपिंडांना विश्रांती मिळावी म्हणून आहारातील प्रथिनांचे प्रमाण कमी कमी ठेवायचे आहे. पिष्टमय पदार्थाचे प्रमाण वाढवायचं आहे. रोगी कृश होणार नाही. रोग्याच्या अंगावर सूज असल्यास बी पी वाढल्यास मीठ वर्ज्य करायचं आहे. पाण्याचे प्रमाण मोजके असावे. जोपर्यंत रोग्याच्या लघवीचे प्रमाण वाढत नाही व लघवीतून रक्त, कास्ट, अल्ब्युमिन जाणे बंद होत नाही तोपर्यंत असाच आहार चालू ठेवायचा. बी पी वाढल्यास मीठ वर्ज्य करायचं आहे. त्याच्यानंतर अंगावर सूज असल्यावरती पिष्टमय पदार्थांचं जे असतात त्याचं प्रमाण वाढवायचं आहे, म्हणजे रोगी कृश होणार नाही. मूत्रपिंडांना विश्रांती मिळायला पाहिजे म्हणून प्रथिनांचं प्रमाण कमी ठेवायचं आपल्याला. त्याच्यानंतर पेयपदार्थ देत असताना barley water, lemon barley, soda lemon, सरबत, चहा यासारखी मूत्राचे प्रमाण वाढवणारी पेय पेय द्यावीत. रोग्याची प्रकृती सुधारू लागल्यानंतर हळूहळू पूर्ववत जेवण देण्यास हरकत नाही. म्हणजे आपल्या सुरुवातीला lemon barley water, soda lemon water, त्याच्यानंतर चहा यासारखी उत द्यायचे आहेत आणि मग जेवण द्यायला पुढे पुढे हर हरकत नाही. तर इनकेट इंटेक आणि आउटपुट चार्ट, मूत्रपिंडांच्या विकाराच्या सर्वच रोग्यांमध्ये हा चार्ट ठेवायचा. इंटेक आउटपुट, कारण युरिन किती आली, आपण त्या पाणी किती घेतलं याचा आपल्याला चार्ट ठेवायचा आहे. त्यावरून रोग्याचे पाण्याचे प्रमाण द्यावे किती द्यायला पाहिजे ठरवायला सोपं पडतं. तसेच त्यावरून मूत्रपिंडाची कार्यक्षमता समजून येतो, रोग बरा होतो की नाही हेही किंवा बलावतो हे आपल्याला यावरून कल म्हणजे समजतं. त्याच्यानंतर अल्ब्युमिन करता मूत्रपरीक्षा, युरिन टेस्ट ऑफ अल्ब्युमिन किंवा फॉर अल्ब्युमिन. तर मूत्रपिंड विकारामध्ये लघवीमधून अल्ब्युमिन जात असते, ते किती प्रमाणात जात आहे हे पाहणे अत्यावश्यक आहे, कारण त्यावरून आजार बरा होत आहे की नाही, वाढतच आहे याची कल्पना येते. दिवसातून दोन वेळा मूत्रपरीक्षा करून त्याची नोंद ठेवायची. अल्ब्युमिनची परीक्षा म्हणजे युरिन टेस्ट करायची आहे अल्ब्युमिनची आणि त्याच्यावरून आपल्याला त्याची नोंद करून ठेवायची आहे. दिवसातून दोन वेळा करायची आहे. त्याच्यानंतर रक्तदाब बघायचा. मूत्रपिंडाचे एक महत्त्वाचे कार्य म्हणजे रक्तदाब स्वाभाविक राखणे आहे. त्याच्यामुळे मूत्रपिंड अकार्यक्षम असेल त्यामुळे रोगामुळे रक्तदाब वाढलेला असतो, म्हणून किमातून दोन वेळा तरी रक्तदाब बाळाचा बघायचा आहे. त्याच्यानंतर ताप बघायचा आहे. बाळास ताप असतो म्हणून दर तासाने ताप बघून त्याची नोंद ठेवायची. ताप स्वाभाविकतेला देण्यासाठी उपाययोजना करायची आहे. त्याच्यानंतर दैनंदिन परीक्षा का करी म्हणजे डेली नर्सिंग केअरमध्ये अजून काय करायचं, रुग्णाचा बिछाना रोजच्या रोज करायचा आहे, तो स्वच्छ असावा आणि त्यावर सुरकुत्या असू नये. रुग्णांच्या अंगावर सूज असल्यास क्षयावरून होण्याची शक्यता असते. सुरकुत्या नसाव्या, बेड नीटनेटका असावा, त्यामुळे सूज असते त्याच्यामुळे बेडसोर होऊ शकतो. रुग्णाला उबदार ठेवल्यामुळे काय होतं, त्यास भरपूर घाम येतो, त्या घामाचा कुबट वास येतो, त्यामुळे गरम पाण्याने अंग पुसायचं आहे. त्याच्यानंतर क्षयावर होऊ नये म्हणून दर तासाने पाठीची आपण काळजी घ्यायची, पोझिशन चेंज करायची आहे. तोंड स्वच्छ राहावे व पॅराटाईज होऊ नये म्हणून दर चार तासांनी तोंडाची स्वच्छता करायची आहे. खाल्ल्यानंतर चूळ भरायची आहे, जे आपण डेली रुटीन माउथ केअर करतो ते करायचं आहे. स्पॉन्जिंग करायचं आहे. आठवड्यात एकदा नखं कापायची आहेत बाळाची. त्याच्यानंतर बाळाच्या रोजच्या रोज शौचास होते की नाही, नाही होत तर ते म्हणजे आपण पालेभाज्यांचा समावेश करायचा आहे. त्या जर त्याच्याने नाही झालं तर सौम्य रेचक द्यायचं आहे बाळाला. वेळच्या वेळी योग्य प्रमाणात योग्य मार्गाने सांगितलेले औषध उपचार, I V I M I M injection असतात ते सुद्धा असतील तर त्याच्यानंतर ओरली औषधं. त्याच्यानंतर टी पी आर बघायचं आहे आणि काही चिन्हे लक्षणं दिसतात याचे निरीक्षण करायचं आहे. ठीक आहे, तर असा व्हिडिओ आहे. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.